महाड नगरपरिषदेसाठी मतदान केंद्र व मतदान यंत्र संख्या किती, पहा या बातमीतून. येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या महाड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवार 28 नोव्हेंबर 2025 रोजी नगर परिषद कार्यालयात पारदर्शक प्रक्रियेतून मतदान यंत्रांची चाचणी व सीलबंद प्रक्रिया पूर्ण करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार महेश शितोळे यांनी दिली. यावेळी उमेदवारांना देखील उपस्थित राहण्याची अनुमती देण्यात आली होती. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना मतदान यंत्रे व निवडणूक प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती आणि प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रसंगी तहसीलदार महेश शितोळे यांच्यासमवेत महाडचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर हे देखील उपस्थित होते. निवडणुकीदरम्यान मतदान केंद्र तसेच मतदान यंत्रांच्या संख्येबाबत आणि एकूणच निवडणुकीच्या संपूर्ण व्यवस्थेबाबत तहसीलदार महेश शितोळे यांनी सविस्तर माहिती दिली. प्रत्येक मतदाराने निर्भीडपणे आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करून आपला मताधिकार बजावावा, असं आवाहन त्यांनी महाडकर नागरिकांना केलं.
आज या ठिकाणी महाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान यंत्र सिलिंग करण्याची कार्यवाही सुरू आहे. हे मतदान यंत्र सिलिंग, ज्या मतदान केंद्रावरती प्रत्यक्षात मतदान यंत्र जाणार आहेत त्यांना मतपत्रिका लावणे, त्यांचं कॅन्डिडेट सेट करणे, अशा पद्धतीने प्रत्यक्ष निवडणुकीकरता मतदान यंत्र तयार करण्याची आज प्रक्रिया सुरू आहे. सर्व राजकीय पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी ही प्रक्रिया प्रत्यक्ष पाहण्यासाठी आणि कशा पद्धतीने ईव्हीएमचं काम चालतं हे सर्व दाखवण्यासाठी त्यांना सुद्धा पत्र देऊन आमंत्रित करण्यात आलेलं आहे. प्रत्यक्षात निवडणूक आहे ते दिनांक 2 डिसेंबर रोजी होणार आहे. महाड नगर परिषद क्षेत्रातील सर्व मतदारांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा. 2 तारखेला नक्की मतदानाला उपस्थित राहून आपल्या इच्छित उमेदवाराला मतदान करावे. आपल्या इथे एकूण 26 मतदान केंद्र आहेत. त्याप्रमाणे प्रत्येक मतदान केंद्राला एक सीयू, एक बीयू याप्रमाणे आपल्याला 26 मतदान यंत्र आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. त्या व्यतिरिक्त प्रत्येक प्रभागासाठी एक याप्रमाणे राखीव मतदान यंत्र तयार करणार आहोत. आपल्या इथं सर्व ठिकाणी एकच सीयू वापरण्यात येणार आहे. फक्त 5 नंबरचा प्रभाग आहे, त्या ठिकाणी 2 बीयू लागत आहेत. उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी 2 बॅलेट युनिट लावण्यात येणार आहे. मतदान यंत्र, सर्व मतदान केंद्र जे आहे त्या ठिकाणी रॅम्पची सुविधा केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, बाकी वैद्यकीय पथक असेल, या सर्व सुविधा तिथं असणार आहेत. या व्यतिरिक्त जे दिव्यांग बांधव आहेत किंवा जे वयोवृद्ध आहेत त्यांना सुद्धा जसं आपण लोकसभेला त्यांचं आयडेंटिफिकेशन केलेलं होतं, आपल्याकडे त्यांची यादी पण आहे. त्यांना अगदी घरापासून आपण त्या मतदान केंद्रापर्यंत ज्यांना आवश्यकता आहे त्यांना पोहोचवण्याची व्यवस्था सुद्धा आपल्या यंत्रणेमार्फत करणार आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.